शिवसैनिकांचा आणि महिला आघाडींचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीशी गद्दारी केलेले, मातोश्रीशी गद्दारी केलेले आणि तुमचं गद्दारी हे पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखं सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही. अशा एका महान व्यक्तीबद्दल, आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता. कारण भरत गोगावले, तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय, तुम्हाला हे चाटुगिरी करायचं ना तुम्ही कुणाचीही करा, परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आज आमची रश्मी वहिनी जी आहेत अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे. तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात. आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये, मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय, परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनीने केलेलं नाही. तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची, तुमच्या गद्दारीचा खापड, तुमच्या जनतेचा, तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय, हे चुकीचं आहे. आज तुम्हाला महिला आघाडीच्या वतीने फक्त बांगड्या भरवलंय या ठिकाणी, परंतु येथून पुढे जर असं वक्तव्य तुम्ही सन्माननीय रश्मी वहिनीबद्दल केलं तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमच्या महिला आघाडी बांगड्या भरवल्याशिवाय राहणार नाही.